अपघात समयी तत्परता दाखवत जीव वाचवणाऱ्या व्यक्तींना मृत्युंजय दूत पुरस्कार देण्यात येणार आहे. ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी हा स्तुत्य उपक्रम सुरू केला आहे.
अपघातातील जखमींचे प्राण वाचविणाऱ्या दोन तरुणांचा सोलापूर ग्रामीण पोलिसांनी मृत्युंजय दूत म्हणून सन्मान केला. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते हा सन्मान सोहळा पार पडला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्यासह अन्य वाहतूक शाखेचे अधिकारी उपस्थित होते. अकलूज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 3 फेब्रुवारी 2025 रोजी अपघात झाला. या अपघातातील जखमींना मदत करण्यासाठी विनोद भास्कर भोसले, राहणार लवंग, तालुका माळशिरस याने जीवाची पर्वा न करता मदतीसाठी धाव घेतली. त्याने जखमींना वेळेवर उपचारासाठी पाठविण्यासाठी मोठी मदत केली. याशिवाय मोहोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोळेगाव येथे अपघात झाला. या अपघातातील जखमींना वाचविण्यासाठी वैभव दत्तात्रय भोई, राहणार कोळेगाव, तालुका मोहोळ याने मोठी मदत केली. या दोघांनी केलेल्या मदतीची दखल सोलापूर ग्रामीण पोलिसांनी घेतली असून दोघांचा सन्मान करून प्रमाणपत्र देण्यात आले. यासाठी जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखेचे बाळासाहेब भरणे, पोलीस उपनिरीक्षक दशरथ काळे यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.